शाई प्रतिष्ठान आयोजित साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25 यासाठी मी कोड क्रमांक 111 स्वरचित कविता पाठवत आहे द्वितीय फेरीसाठी. कवितेचे शीर्षक डोक्यावरील ताज माझा बाप. की बापाच्या घामाला चंदनाचा वास आहे, बापाच्या घामाला चंदनाचा वास आहे, बाप आहे घरात तर सोन्याचा घास आहे. राजवाड्याचं वैभव नकोय मला, राजवाड्याचं वैभव नकोय मला, कारण माझा बाप माझा डोक्याचा ताज आहे, माझा बाप माझा डोक्याचा ताज आहे. रंग त्याचा सावळा, की रंग त्याचा सावळा, त्यातच माझा विठ्ठल आहे. चार धामाची वाट नको, त्याच्या पायी माझी भक्ती आहे. इमान आणि कष्ट, इमान आणि कष्ट हा त्याचा साज आहे. राजवाड्याचं वैभव नकोय मला, कारण माझा बाप माझा डोक्याचा ताज आहे, माझा बाप माझा डोक्याचा ताज आहे. हजारो संकटांशी लढला, हजारो संकटांशी लढला, ऊन वारा पावसाशी भिडला. हजारो संकटांशी लढला, ऊन वारा पावसाशी भिडला. स्वाभिमान कधी विकू नको, दुसऱ्याच्या ताटातलं कधी घेऊ नको आणि हरामाचं कोणाचं खाऊ नको, ही शिकवण त्याची आज आहे. राजवाड्याचं वैभव नकोय मला, कारण माझा बाप माझा डोक्याचा ताज आहे, माझा बाप माझा डोक्याचा ताज आहे. घर सारं झोपायचं, घर सारं झोपायचं, बाप माझं जागायचं. घर सारं झोपायचं, बाप माझं जागायचं, हे सूत्र आता कळतंय. लेक राहिली त्याच्या लग्नाची, म्हणून मन त्याचं रडतंय. पुढारलेल्या जगात, पुढारलेल्या जगात वासनाही पुढारलेली आहे आणि घरासाठी बाप माझा चौकीदार झाला आहे. अब्रू हाच खरा दागिना त्याचा, अब्रू हाच खरा दागिना त्याचा आणि याचा त्याला नाज आहे. राजवाड्याचं वैभव नकोय मला, कारण माझा बाप माझा डोक्याचा ताज आहे. मंदिराला कळसाशिवाय आणि अंगणाला तुळसाशिवाय, मंदिराला कळसाशिवाय आणि अंगणाला तुळसाशिवाय शोभा येत नाही. आणि मायच्या कपाळावर कुंकू आहे तोपर्यंत घरावर वाकडी नजर कोणाची जात नाही. मायच्या कपाळावर कुंकू आहे तोपर्यंत वाकडी नजर कोणाची जात नाही. काळं मणी तो तिचा, काळं मणी तो तिचा आणि तेच तिचं स्वराज आहे. राजवाड्याचं वैभव नकोय मला, कारण माझा बाप माझा डोक्याचा ताज आहे, माझा बाप माझा डोक्याचा ताज आहे. बाप नसलेल्या लेकराचे चित्र, बाप नसलेल्या लेकराचे चित्र समाज आपल्या मनानं रेखाटतं. कोणी निराधार तर कोणी अनाथ म्हणून स्वीकारतं.
बाप नसलेल्या लेकराचे चित्र समाज आपल्या मनानं रेखाटतं. कोणी निराधार तर कोणी अनाथ म्हणून स्वीकारतं. बाप श्रीमंत असतो, गरीब असतो. बाप श्रीमंत असतो, गरीब असतो, व्यसनी असतो, बेवडा असतो, परंतु बाप हा बाप असतो, बाप हा बाप असतो. धन्यवाद.